सध्या राज्यभरात संकल्प यात्रेचे आयोजन सरकारकडून केले जात असते संकल्प यात्रेचा रथ गावोगावी जाऊन ग्रामस्थांना विकासाचे महत्व पटवून देत असे असाच एक रथ रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील माटवण येथे गेला असता एका ग्रामस्थांनी तीव्र विरोध केला सध्या राज्यभरात संकल्प यात्रेचे आयोजन सरकारकडून केले गेले या संकल्प यात्रेमध्ये अनेक ठिकाणी भाजप मोदीचा फोटो दाखवून प्रचार असल्याचा आरोप ह्या ग्रामस्थांनी केलेला आहे याचा हा व्हिडिओ आणि शूटिंग करून घ्या मी लपून विचारत नाही व्यक्ती हा माझा आक्षेपाचा मुद्दा नाही सिस्टीम हा माझा आक्षेपाचा मुद्दा आहे हा रथ मोदी सरकारचा कि भारत सरकारचा मला उत्तर हवंय हे सर नोर गप्पा बसायला काय जोडले गप्पा बसला तू बोल मला थांबवा प्रश्न विचारलोय मी हा रथ मोदी सरकारचा समोर या म्हणजे या बाबू शूटिंग करून हा रथ मोदी सरकारचा की भारत सरकारचा जावं आहे या खर्चाला तरतूद किती आहे आहे माझ्या सोर्सनी मला माहिती दिलेली आहे हा इथं जो आता झेंडा लावलेला आहे जो ध्वजस्तंभ बांधलेला आहे त्याला खर्च आहे पस्तीस हजार रुपये माझ्या सोर्सनी मला माहिती दिलेली आहे त्या झेंडा वंदन करताना तलाठी माटवण त्याला ग्रामपंच ग्रामसेवक माटवण ग्राम सरपंच माटवण उपसरपंच माटवण होती माझ्या सोर्सची माहिती आहे की जर तुम्ही हा खर्च केला नाही तर तुमच्यावरती राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल केला जाईल ताबडतोबीना त्यांनी तो एका चार दिवसामध्ये तो ध्वनस्तंभ बांधला आणि तिथं लावला त्याच्यावरती आतापर्यंत आक्षेप नंबर एक एकट्याच मोदी पंतप्रधान झाले नेहरू पंतप्रधान नाहीत इंदिरा गांधी नाहीत लालबहादूर शास्त्री नाहीत गुलजारीलाल नंदा नाहीत इंद्रकुमार गुरजाल नाहीत मोरारजी देसाई नाहीत एकट्याच पंतप्रधान मोरारजी नरेंद्र मोदी आहेत काय तुम्ही नरेंद्र मोदीची सुपारी घेतली व्यक्तीची सुपारी घेतली की भारताच्या पंतप्रधान पदाची जाहिरात करतात मला उत्तर द्या ऍज ए सरकारी ऑफिसर नाही तुमची मी कंप्लेंट करेन

उत्तर द्या दोन मिनिटं थांबतो परत दुसरे प्रश्न आहेत माझे म्हणून आहे आम्हाला जे रथ आलेलं आहे त्याच्याबरोबर या गावात <स्थुलिया>, नेऊन तो कार्यक्रम साजरा करायचा आहे आयोजित करायचा आहे याच्यासाठी आमची नेमणूक केली आहे आम्हाला वेगळी काय माहिती दिलेली नाही तसं बघितलं भारत सरकारचाच आहे भारत सरकारचाच आहे पण त्याच्यावर नाव मोदी आहे विषय कसं आहे बाकीची आम्हाला काय माहिती नाही आम्हाला बिडू साहेबांची नेमणूक आहे त्याप्रमाणे आम्ही हजर आहे तुम्हाला प्रश्न मांडायचे असेल बिडू साहेबांकडे मांडा ते आधीच कलेक्टरचे आहेत त्यांच्याकडे तुम्हाला उत्तर मिळतं ठीक आहे आम्ही म्हणजे एवढं आम्हाला कळलं की आम्ही सरकार आणि दुसरं एक महत्वाचा कुठल्याही शासकीय मनात आकस नाही आम्ही त्यांच्या आकसापोटी त्यांना प्रश्न विचारत नाही आम्ही राज्य व्यवस्था म्हणून आम्ही प्रखर आंबेडकर आहोत बाबासाहेबांनी आम्हाला राईट्स ऑफ फंडामेंटल दिलेले आहेत घटना दत्त मूलभूत अधिकार बोलण्याचा अधिकार भांडण्याचा अधिकार लढाई करण्याचा अधिकार जेवण्याचा अधिकार शिक्षण घेण्याचा अधिकार नोकरी करण्याचा अधिकार सगळे अधिकार बाबासाहेबांनी दिले त्याला बोलतो राईट्स ऑफ फंडामेंटल घटना दप्त मूलभूत अधिकार त्यामुळं कुठल्याही सरकारी अधिकाऱ्याचा आम्ही निषेध पण करत नाही त्यांचा अपमान पण करत नाही फक्त आम्हाला ही व्यक्तिपूजा पूजा आम्हाला या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय